नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण अगदी झटकीपट अशी मस्त बनणारी recipe बघणार आहोत. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन मध्यम आकाराचे कांदे ह्यापासून आपण recipe बनवतोय. गव्हाचं पीठ आणि कांदा सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतो आणि त्यामुळे ही recipe ना अगदी कुणीही बनवू शकतं. त्यासाठी इथं आता बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ एका वाटीमध्ये किंवा एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता हे जे प्रमाण आहे ते तुम्ही एखाद्या मेजरिंग कपने किंवा मोठ्या भांड्यानं पण घेऊ शकता. ह्यानंतर ह्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं. आता हे मीठ आणि पीठ हे चांगलं असं मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून आम्ही थोडी घट्टसर अशी जी कणिक आहे ती मळून घेतली. आता जर तुमच्याकडे शिल्लक किंवा आधीची कणिक असेल तुम्ही ती पण घेऊ शकता किंवा जर तुम्ही अशा पद्धतीने कणिक मळून ही recipe करणार असाल ना तर फक्त कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ही कणिक थोडीशी घट्टसर मळायची, म्हणजे recipe ना अगदी परफेक्ट बनते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आता बघा कणिक चांगली अशी घट्टसर मळून तयार झाली. आता वरून बघा आपण अर्धा चमचा इतकं तेल घातलं आणि हे तेल पुन्हा बघा चांगलं असं कणकेला आपण लावून घेतलं. रेसिपीला सुरुवात करण्याआधीच आपण ही कणिक मळून ठेवली, जेणेकरून पूर्ण recipe होईपर्यंत ना ही कणिक अगदी छानपैकी रेस्ट होते. आता बघा कणिक चांगली अशी मळून तयार आहे. तर आता ही एका आपण साईडला ठेवून पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले. मी तुम्हाला जवळून दाखवते. कांदा बघा अगदी बारीक चिरून घेतला होता. तो आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढला. ह्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मी लाल तिखट घातलं, पाव चमचा हळद पूड, एक मोठा चमचा गरम मसाला घातला आणि थोडीशी मी धणे पावडर घातली. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. आता हे सगळे मसाल्याने आपण कांदे चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण सगळे मसाले वापरले, मात्र मीठ वापरलं नाही आहे. आता मीठ आपण नंतर वापरणार आहोत. ह्या स्टेजला जर आपण मीठ वापरलं तर बऱ्याचदा कांद्याला ना पाणी सुटतं, तसं होऊ नये म्हणून मी मीठ न वापरता हे सगळे मसाले बघा चांगले मिक्स करून घेतले. मसाले चांगले मिक्स झाले तोपर्यंत कणिक पण बघा चांगली अशी मळून तयार झाली होती. पुन्हा एकदा कणिक आता आपण अशी मळून घ्यायची आणि याचे छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे. बऱ्याचदा आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा जर भाजी आमटीला काही नसेल आणि मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं आहे त्यावेळी पण ही recipe बनवू शकतो. एक गोळा आता आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्यानंतर तो अशा पद्धतीने आपण लाटून घेतोय. फार मोठं नाही आणि फार छोटं नाही, अशा आकारामध्ये आता आपण हे लाटून घेणार आहोत. बरेचदा माझी आई जेव्हा मी अगदी काहीतरी पटकन काहीतरी करून द्या असं म्हणलं ना की ही recipe करून द्यायची आणि मला ती प्रचंड आवडायची. आता बघा ही छोट्या प्रकारे मी असा गोल लाटून घेतला. आता थोडंसं ब्रशनं आपण अशा पद्धतीनं तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. आता आपण जे काही कांद्याचा मसाला तयार करून घेतला होता तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त ह्यामध्ये घालू शकता.
इथे बघा मी साधारणपणे तीन ते चार चमचे घातले आणि सगळीकडे मी अशा पद्धतीने तो पसरवून घेतला. आता आपण मीठ घातलं नव्हतं म्हणून मी चिमटीनं थोडंसं मीठ टाकते आणि आता हा सगळा मसाला पुन्हा चांगलासा मिक्स करून घ्यायचा. आपण ह्या स्टेजला मीठ टाकल्यामुळे ना कांद्याला अजिबात पाणी सुटत नाही. जर आपण आधीच मीठ टाकलं असतं तर आता पूर्ण पाणी सुटलं असतं आणि जेव्हा आपण हा पराठा आपण पॅक करायला जाऊ ना तेव्हा पाण्यामुळे ना तो पराठा अजिबात चांगला पॅक झाला नसता आणि पाणी बाहेर आल्यामुळे तो लाटताही नीट येऊ शकत नाही. त्यामुळे मी मीठ सगळ्यात शेवटी घातलं. आता बघा हे सगळं आपण मोदकासारखं पॅक करून घेतलं आणि जी काही एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून घेतली, जेणेकरून पराठ्यामध्ये अजिबात कणिक कणिक लागणार नाही. आणि हा आता जो काही आपण हे मोदक करून घेतला ह्याला चांगला असा पॅक करून घेतलं, जेणेकरून कांद्याचं स्टफिंग अजिबात बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने आपण हलक्या पद्धतीने हे सगळं बघा मी चांगलं असं पॅक करून घेतलं. त्यानंतर पोळपाट लाटण्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि पुन्हा एकदा बघा हा पराठा आपण चांगला पसरवून घेतोय, जेणेकरून आतमध्ये जे काही आपण सारण भरून घेतले ते सगळीकडे असं एक समान पसरलं जाईल आणि त्यामुळे ना पराठा खाताना खूप मस्त लागेल. तर आज आपण ना ओनियन स्टफ पराठा, बऱ्याच वेळा तुम्ही ही रेसिपी करून पाहिली असेल, पण मी आज माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवली आहे. तुम्हाला पण जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स करायला पण विसरू नका. आता बघा आपण अगदी हलक्यात ना हा पराठा लाटून घेतोय. आता कोणतेही पराठे असतात ना ते थोडेसे जाडसर असतील ना तर ते खायला खूप छान लागतात, कारण जर खूप पातळ केलेत ना तर ते पराठे वातड होतात. त्यामुळे नेहमी पराठे जाड करायचे आणि जरी कुठून कांद्याचं स्टफिंग भरलं तरी देखील काहीच हरकत नाही, त्याची चव पण खूप छान लागते. पराठा बघा लाटून तयार झाल्यानंतर गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला गरम तापवून घेतला आणि अशा पद्धतीने थोडंसं मी तेल सोडून घेतलं. पराठे किंवा चपाती करताना अशा पद्धतीने नेहमी तव्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं, त्यामुळे काय होतं खालच्या बाजूला ना अगदी छानपैकी असे डाग पडतात. आता बघा गॅस मध्यम ठेवायचा आणि मस्तपैकी वरून पण थोडंसं तेल सोडून ना हे पराठे छान डाग पडेपर्यंत आपण शेकून घेणार आहोत. मला बऱ्याच ताई दादांनी कमेंट केली होती की ताई जेव्हा मी पराठे शेकतो ना तेव्हा ते बऱ्यापैकी छान असे एकसारखे डाग पडत नाहीत, याची काय कारणं असतील? तर ह्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जेव्हा आपण तेल लावतो ना पराठ्यांना, त्यानंतर आपण कोणत्याही चमच्यानं किंवा उलथन्यानं ना हा पराठा चांगला दाबून दाबून असा शेकून घ्यायचा. जेव्हा आपण तो दाबून दाबून शेकून घेतो ना त्यावेळी काय होतं त्याला छान असे एकसारखे डाग पडतात आणि त्यामुळे ना पराठा अगदी मस्त असा क्रिस्पी बनतो. तुम्ही जर बाहेरचे आलू पराठे वगैरे बघितले असेल तर ते अगदी अशा पद्धतीने शेकले जातात, त्यामुळे काय होतं त्याला छान असे एकसारखे डाग पडतात. त्यामुळं ही जी टिप सांगितली ही पण तुम्ही नक्की लक्षात ठेवून जेव्हा जेव्हा तुम्ही वेगवेगळे पराठे कराल ना तेव्हा नक्की ही टिप वापरून बघा, म्हणजे तुमचे पण पराठे अगदी बाहेरसारखे मस्तपैकी क्रिस्पी बनतील. बऱ्याचदा आपण कांदा कचोरी वगैरे करतो ते त्यापेक्षा जरा तुम्ही असा हा ओनियन स्टफ पराठा करून बघितला तर त्याची चव पण अगदी सेम टू सेम लागते. मुलांच्या टिफिनला असेल, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी जर तुम्हाला काहीतरी चटपटीत खायचं त्यावेळी पण तुम्ही बनवू शकता. हा पराठा तयार झाला तो काढून घेतला आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील पराठे जे आहेत ते लाटून घेणार आहोत. एक वाटी गव्हामध्ये साधारणपणे मीडियम साईजचे चार पराठे तयार होतात, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी जर तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर छान कमेंट करून मला सांगायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी झाली.
आता दुसरा पराठा करताना बघा मी एक गोष्ट केली, ती म्हणजे सुरुवातीला तेल न लावून घेता पहिला मी स्टफिंग घालून घेतलं आणि थोडंसं वरून तेल सोडलं, मीठ घातलं आणि मग मिक्स करून घेतलं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने देखील हा पराठा करू शकता. मात्र पराठ्याची चव आहे ना ती अगदी मन मस्त आणि भन्नाटच लागते. तुम्ही कोणत्याही प्रकारे जरी हा पराठा केलात ना तरी पराठा हा खायला खूप टेस्टी लागतो. मुलांना नक्की आवडेल अशी ही चटपटीत recipe आहे. आणि जर तुम्हाला मुलांना आणखीन टेस्टी करून देत असेल तर ज्यावेळी आपण कांदा वगैरे सगळं मिक्स करतो ना तर त्यावेळी थोडंसं तुम्ही चीज वगैरे किसून पण घालू शकता, जेणेकरून चीज असेल ना तर मुलं अगदी आवडीनं ही recipe खातात. तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे अजून काही देखील घटक याच्यामध्ये ॲड करू शकता, ज्यामुळे मुलांना ना चटपटीत अशी चव येईल. जरी स्टफिंग जरी आपण लाटताना बाहेर आलं तरी काहीच हरकत नाही आहे. त्यावेळी जर थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ वरून भुरभुरत ना तर ते अजिबात चिकटत नाही आणि एकसारखे असे पराठे बघा आपले लाटले जातात. तर सगळे पराठे बघा माझे लाटून तयार. आता आपण हे देखील पराठे आपण शेकून घेणार आहोत. तुम्हाला जर ही recipe करताना काही शंका आली तर तुम्ही मला ती कमेंट बॉक्समधून विचारायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आता इथं बघा मी पराठ्यांना तेल लावलंय. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप, लोणी किंवा बटर ह्याचा कशाचाही वापर करू शकता. जे काही तुमच्या घरी अवेलेबल असेल ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही झटकीपट अशी होणारी आणि दोनच साहित्यामध्ये बनणारी ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला पण विसरू नका. आणि जर तुम्हाला अशाच recipe पाहायच्या असतील तर मला कमेंट करून पण सांगा, जेणेकरून मी अशा छान छान recipe तुमच्यासाठी खास घेऊन येईन आणि तुम्हाला पण ना अगदी झटकीपट आयत्या वेळी काय करायचं सुचत नसेल ना, तुम्हाला पण ह्या recipe बघून अगदी पटकन तुम्ही ह्या recipe बनवू शकाल. तुम्हाला माझ्या recipe पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. तर सगळे माझे पराठे बघा गरमागरम करून तयार झालेत. अगदी छान असे एकसारखे डाग पडलेले आहेत. हे पराठे आहेत ना तुम्ही प्रवासामध्ये जर घेऊन असेल त्यावेळी पण तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला भाजी आणि चपाती असे वेगळे किंवा सेपरेट घेऊन जाता येत नसेल त्यावेळी पण हा पराठा अगदी उपयुक्त असा पराठा आहे. खूप मस्त हा पराठा लागतो. तर recipe तुम्ही जरूर करून बघा. तुम्हाला माझी आजची ही कांदा पराठा किंवा ओनियन स्टफ पराठा कसा वाटला हे मला नक्की कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आणि recipe पाहायला आवडत असेल तर लाईक देखील नक्की करा. चला तर मग भेटूयात असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.